नमस्कार, अ, आपण आहोत कुर्डूवाडी पंढरपूर रोडवर. एम एस आर टी सीच्या माध्यमातून अनेक दिवसापासून या रस्त्याचं काम अपूर्ण असल्यामुळं अनेक जणांना आपल्या प्राणाला या ठिकाणी मुकावं लागलं आहे. सदरचा रस्ता वारंवार पाठपुरावा करून देखील, एम एस आर डी सीकडे पाठपुरावा करून देखील शेतकऱ्यांनी कम्पेन्सेशन मिळालं नाही म्हणून बंद ठेवला आहे. त्याला कम्पेन्सेशनची रक्कम देऊन रस्ता पूर्ण लवकरात लवकर करावा यासाठी वारंवार पाठपुरावा करतो आहे. परंतु गेले अ, वर्ष दीड वर्ष झालं या रस्त्यावर कमीत कमी वीस ते पंचवीस अपघात झालेत आणि याच्यामध्ये साधारणपणे दहा पंधरा लोकांचा या ठिकाणी जीवसुद्धा गेलेला आहे. त्याच्यामुळं या परिस्थितीला वास्तविक पाहिलं तर सरकार जबाबदार आहे. लवकरात लवकर याच्यावर योग्य तो मार्ग काढावा. समजा कॉन्क्रिटीकरण झालंच नाही तर किमान या रस्त्यावर पडणारे जे खड्डे आहेत ते खड्डे बुजवून जर खऱ्या अर्थाने येण्या जाण्यास आ, जो अडथळा निर्माण होतोय तो जरी अडथळा दूर केला तरीसुद्धा अपघाताचं प्रमाण कमी होईल आणि मग नंतर कधी करायचा त्यावेळेस कॉन्क्रिटीकरण करा. आमची प्रशासनाला विनंती आहे की अशा प्रकारच्या मृत्यूचा सापळा बनलेला हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा आणि जे लोक खऱ्या अर्थाने निरपराध लोक या ठिकाणी त्यांचा बळी चाललेला आहे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करावा. कॅमेरामन अमर महाडिकसह मी दत्तात्रय मोरे.